ठिकाणी जे आहे ते ध्वजारोहण पार पडलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रालयामध्ये ध्वजारोहण केले. यावेळी पत्नी अमृता फडणवीस देखील उपस्थित होत्या आणि यावेळी भारताच्या विकासामध्ये महाराष्ट्र देखील आघाडीवर राहील याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली.
ध्वज को सलामी, राष्ट्रीय सलाम सलामी।
तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाण्यामध्ये ध्वजारोहण केले आणि यावेळी त्यांनी मेट्रो संदर्भात सूतोवाच केले, महत्त्वाची माहिती दिली.
सन्मान गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, राष्ट्रीय सैल्यूट सलामी।
तर beed मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पालकमंत्री या नात्याने ध्वजारोहण केले आणि विविध अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कारही करण्यात आला. आणि एकीकडे महायुतीतल्या नेत्यांनीही ध्वजारोहण केलं तर तिकडे महाविकास आघाडीमधल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनीही ध्वजारोहण केले. ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray आंनी shiv sena bhavan येथे ध्वजारोहण केले. यावेळी सगळे प्रमुख नेते त्यांचे उपस्थित होते. तर तिकडे शरद पवारांनी बारामतीमध्ये ध्वजारोहण केलेलं आहे आणि आपण जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा सात वर्षाचे होतो असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. तर delhi मध्ये राहुल गांधींनी काँग्रेस मुख्यालयामध्ये ध्वजारोहण केलं. तिकडे पाऊस पडत होता आणि भर पावसातच राहुल गांधींनी ध्वजारोहण केलं. आणि